मतदारसंघामध्ये अक्कलकोवा तालुक्यात जिल्हा उपरुग्णालय मंजूर झालं आहे तसंच मोलकीमध्ये मध्ये जिल्हा उपरुग्णालय मंजूर करण्यात आला आहे आणि खापरमध्ये तालुका रुग्णालय मंजूर करण्यात आला आहे अध्यक्ष महोदय यांना ताबुडतोड तरतूद करून त्यांना पैसे मंजूर करण्यात यावे अशी माझी विनंती आहे जेणेकरून आमचा भाग आदिवासी क्षेत्र आहे आणि अतिदुर्गम भाग आहे आजपर्यंत त्या भागात त्या आरोग्याची व्यवस्था झाली नाही म्हणून ताबुडतोड बेजट मधून त्यांना तरतूद करून पैसे मंजूर करण्यात यावे हे माझी विनंती आहे दोनशे पाच आणि पान कर्मांक 146 त्याचा त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पन्नास मिनिट सांगितलं धडगाव व अक्कलको तालुका मध्ये उपकेंद्रे पंधरा मंजूर आहे त्यांनी त्याच्यात आतापर्यंत एकही रुपया दिलेला नाही म्हणून माझ्या या धडगाव अक्कलकोळामध्ये ते रक्कम हे ताबडतोड देण्यात यावे हे माझे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे साहेब अध्यक्ष या माझ्या दरगाव अक्कलकुवा तालुकामध्ये वाण्यावीर एक मिनिट भी नाही झाला साहेब तीन दिवस बसलो आहे एक मिनिट नाही झाला बोलू द्या एक आदिवासी क्षेत्रामधून आलो आहे तीन दिवस बसलो आहे बोलू द्या रोख एक है। तुमी टीन टीन ने करें आमी एक तास बोलता आहे तुम्ही नाही करायचे आम्ही बसलो आहे तीन दिवसापासून बोला नाही आम्हाला दुःख वाटतो ना एक मिनिट नाही झालं ना म्हणून अध्यक्ष महोदय बोलू द्या नवीन अध्यक्ष आहे इथे आणि आम्ही सातशे सो किलोमीटर मधून आलो आतिदुर्गम भागामधून जे बोलतात त्याला कोणालाही बोलू देताना आम्ही नवीन उठलो ठेण करून ठोकता साहेब कसं नाही चालणार बरोबर आम्ही एक तर दुर्गम भागामधून आलो माझ्या या अध्यक्ष माझ्या या तालुकामध्ये तालुका मध्ये जसुशवीर दवाखाना आहे त्याच्यामधून वाणेवीरे नवीन दवाखानाची इमारत बांधली आहे पण आतापर्यंत एकही डाक्टर तिथे दिला गेला नाही त्याच्यात दुसरं मोरांबा मधून नवापाडा म्हणून दवाखाना नवीन इमारत बांधली गेली तिथे सुद्धा एकही कर्मचारी दिला नाही जडगाव तालुकामध्ये हातदळी गोमोक या दोन ठिकाणी नवीन इमारत बांधल्या गेली आहे तिथे आजपर्यंत एकही नाही आमच्या या भागामध्ये वारंवार आपण सर्व बघत असेल जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आमच्याकडे अजून रस्ते नाही पन्नास टक्के रस्ते नाही असल्या कारणाने बोंबूने गरोदर माताना घेऊन येता रस्त्यामध्ये डिलिव्हरी असता म्हणून माझ्या भागात हे कर्मचारी दोनशे न एकोणचाळीस पदे मंजूर आहेत त्याच्यापैकी एकशे चौदा पदे दिले आहे त्याच्यामध्ये पन्नास पदे आतापर्यंत रिक्त आहेत म्हणून माझ अध्यक्ष मोदय मुख्यमंत्री साहेबांना माझी हात जोडून विनंती राहील जा जा बाबा जे आरोग्याच्या महत्वाचे बाब आहे आमच्या भाग अतिदुर्गम भागामध्ये गरोदर माताला डिलेवरी असताना रस्त्यामध्ये डिलेवरी असता आणि म्हणून खास करून जे कर्मचारी आमच्याकडे नाही आहे आणि ते ताबोतोब भरती करून आमच्या अतिदुर्गम भागातला आरोग्याच्या पर्सनल सुटायला पाहिजे हेच माझे हात जोडून नम्र विनंती आहे धन्यवाद